सुरेश पाटील, राहणार कोल्हापूर. हं. सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेडा केला. सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेडा केला. आषाढी कार्तिक एकादशीला, आषाढी कार्तिक एकादशीला, भक्तजन येतील देवा तुझ्या दर्शनाला, भक्तजन येतील देवा तुझ्या दर्शनाला. सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेडा केला. कान्होपात्रा एक वेशाची मुलगी, कान्होपात्रा एक वेशाची मुलगी, तिला जागा दिली हो तुम्ही मंदिरी, तिला जागा दिली हो तुम्ही मंदिरी. सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेडा केला. जनाई म्हणे सावळ्या विठ्ठला, जनाई म्हणे सावळ्या विठ्ठला, वेड तू लावलस साऱ्या जगाला, वेड तू लावलस साऱ्या जगाला. सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेडा केला. ज देवा तू साव अगं ती मध्ये शेवट.